नमस्कार, डबल OOAcademy Pune मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या ठिकाणी सांगली जिल्ह्याचं अंगणवाडी सुपरवायझरचा रिझल्ट जाहीर झालेला आहे. या रिझल्टमध्ये मेरिट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट दोन्ही या ठिकाणी जाहीर केलेल्या आहे. तर या लिस्टमध्ये तुमचा नंबर आहे का, तुमचं नाव आहे का, हे सगळ्यांनी पाहायचं आहे. सर्वात प्रथम सर्वांचं सिलेक्शन झालेलं आहे, अशा सगळ्या लोकांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन, कारण की या गोष्टीसाठी तुम्ही खूप मेहनत घेतलेली आहे आणि हे म्हणून हे यश तुम्हाला आलेलं आहे. तसंच याच्यावर काही महिलांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं नाही, त्यांनी कुठलंही टेन्शन न घेता येणाऱ्या पाचवी जागेसाठी तुम्ही तयारी करून ठेवायची आहे, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्शन तुमचं हमखास होऊ शकेल. तर या ठिकाणी एकूण नऊ पदं या ठिकाणी आहेत. या नऊ पदापैकी कोणत्या ठिकाणी तुमचं सिलेक्शन झालं नाही हे तुम्हाला या ठिकाणी कळणार आहे आणि वेटिंग किती गुणावर गेलेली आहे, तुमचा अभ्यास किती आहे आणि या दृष्टिकोनातून तुम्हाला अंतर्गतसाठी सुद्धा जी तयारी करायची आहे तेवढी ताकद तुमच्यामध्ये असायला हवी. बघून घ्या सिलेक्शन कितीवर झालं, वेटिंग लिस्ट कितीवर आलेली आहे. तसंच या ठिकाणी डबल OOAcademyची आपली मेंटरशिप बॅच सुद्धा अंगणवाडी सुपरवायझरसाठी चालू आहे. ती मेंटरशिप बॅच या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, जॉईन करू शकता, जेणेकरून तिचा तुम्हाला काय होईल, फायदा होईल. पर्सनल गायडन्स त्या ठिकाणी मिळणार आहे, जेणेकरून वर्ष वर्ष तुम्हाला या ठिकाणी वेळ तुमचा गेला जाणार नाही. तर या ठिकाणी नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. नवीन बॅच आपली एक तारखेपासून सुरू होत आहे डबल OOAcademy Pune ची. ओके, चला तर या ठिकाणी बघूया पहिला खुला गटचा Cut- OFF किती लागलेला आहे. तर या ठिकाणी खुल्या गटाच्या दोन जागा होत्या, एकशे सहासष्ट गुणावर या ठिकाणी दोन जागा भरण्यात आलेल्या आहेत. निकिता आयवाळे आणि प्रीती डुडुंग डुनुंग यांचं सिलेक्शन झालेलं आहे. एक एस सी आणि एक ओबीसी कॅटेगरीमधून जरी असतील तरी त्यांचं ओपनमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. वेटिंग लिस्टमध्ये जर म्हणसाल तर या ठिकाणी एकशे सेहेचाळीसवर वेटिंग आहे. तीन जणांना वेटिंग लिस्टमध्ये घेतलं आहे, मात्र दोन जणी जॉब सोडतील तेव्हा तिसऱ्यांचं सिलेक्शन होईल. एखाद्याचं कॅन्सल होऊ शकते, तिघांचं होऊ शकत नाही. त्यामुळे यांना सारखे मार्क असून सुद्धा कदाचित वरचा एखादा गायब झाला तर याचं सिलेक्शन होऊ शकते. त्यासाठी मार्क सारखे असण्याचे दिवस आलेच नाही पाहिजे, वरचे मार्क मिळाले पाहिजेत. लक्षात ठेवा, अभ्यास करा, नोट्स घ्या, नोट्स वाचा, बॅच जॉईन करा आणि अभ्यासाला लागा. तर ठीक आहे, एकशे सेहेचाळीसवर त्यांचं ओपन लागलेलं आहे. दुसरी जी कॅटेगरी आहे या ठिकाणी ई डब्ल्यू एस गटाचं, ई डब्ल्यू एस गटासाठी एकशे सेहेचाळीसवर या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे आणि वेटिंग लिस्ट जी आहे ती एकशे चौवेचाळीसवर आलेली आहे. प्रतीक्षा बुरसे यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. ई डब्ल्यू एस गटामधून प्रतीक्षा संभाजी पाटील बुरसे यांचं सिलेक्शन झालेलं आहे. वेटिंगवर जे आहेत कोमल आणि लक्ष्मी पाटील या ठिकाणी आहेत. नंतर तिसरं जे पद आहे दोन जागा आहेत ओबीसीच्या. ओबीसीचं जे मेरिट लिस्ट आहे ते एकशे सेहेचाळीसवर क्लोज झालेली आहे आणि सारखे मार्क असल्यामुळे या तिघांना सुद्धा सारखेच मार्क आहेत. लक्षात ठेवा, तुमचं नुकसान कुठं होतं. यांना एकशे सेहेचाळीस आहे, हे सिलेक्ट झाले, मात्र ह्यांना एकशे सेहेचाळीस असून हे वेटिंगवर आहे. व्हाय दिस कोलावरी, यांचं वय जास्त असल्यामुळे त्यांना सिलेक्शन लिस्टमध्ये गेले, तुमचं कमी असल्यामुळे. पण तुम्हाला ती वेळ आलीच नाही पाहिजे. कमी वय असणाऱ्यांनी दोन मार्क सिलेक्ट जर असतं तर यांच्यापेक्षाही तुम्ही वर असते. त्यामुळे आता दुःखी होऊन काही उपयोग नाही. ओ या ठिकाणी वेटिंग लिस्ट ओबीसी एकशे चाळीसची लागलेली आहे. नंतर पुढचं पद आहे N T sorry V J N T. तर या ठिकाणी विमुक्त जाती अ या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे एकशे सेहेचाळीस गुणावर. बघा एकशे सेहेचाळीसचे किती लोक आहेत, भरपूर लोकांना एकशे सेहेचाळीस मार्क झालेले आहेत. ज्यांचं नशीब चांगलं ते सिलेक्ट झाले, ज्यांचं नशीब वाईट ते वेटिंग लिस्टवर गेले. आता तुम्ही म्हणसाल वाईट कसं म्हणता, तर या ठिकाणी सॉरी त्याबद्दल, मात्र थोडा जर मार्क दोन मार्काचा जर अभ्यास असता तर नक्कीच या ठिकाणी सिलेक्शन झालं असतं. बऱ्याच लोकांनी बॅचेस जॉईन केलेल्या आहेत, काही लोकांनी केल्या नाहीत. कदाचित त्यांना वाटत असेल की जॉईन केली असती तर दोन चार मार्क नक्की शिल्लक पडले असते, परंतु वेळ निघून गेल्यावर काही अर्थ नाही. आजच तुम्हाला जर पुढच्या येणाऱ्या भरतीमध्ये सिलेक्ट व्हायचं असेल तर रेग्युलर बॅच जॉईन करा किंवा पर्सनल गायडन्सची बॅच आहे की जे महाराष्ट्रात कोणी घेत नाही ती जॉईन करू शकता. तर हे सुद्धा एकशे सेहेचाळीसवर सिलेक्शन झालेलं आहे एन टी एचं आणि वेटिंग लिस्ट या ठिकाणी मात्र खाली आलेली आहे. पहिल्यांदा एकशे तीस गुणांवर वेटिंग लिस्ट आलेली आहे एन टी एची. नंतर पुढचं जे पद आहे ते पद आहे या ठिकाणी एस सी. एस सीचा कट ऑफ जर या ठिकाणी बघितला तर अनुसूचित जाती एकशे बेचाळीसवर सिलेक्शन झालेलं आहे. पहिलं एकशे अठ्ठेचाळीस, दुसरं एकशे बेचाळीस, दोन जागा आहेत या ठिकाणी. एन टीचं जरी एन टीचं सुद्धा या ठिकाणी सिलेक्शन जे आहे ते एकशे कितीवर झालेलं आहे, सेहेचाळीस, आणि एस सीचं झालेलं आहे एकशे बेचाळीसवर कट ऑफ लागलेला आहे. मात्र वेटिंग लिस्ट एकशे बत्तीसची आहे, ती एकशे बत्तीस गुणांवर वेटिंग लिस्ट लागलेली आहे. नंतर पुढचं जे पद आहे ते पद आहे या ठिकाणी एक जागा एस टी, एस टी या कॅटेगरीचं जे पद आहे फक्त आणि फक्त एकशे बारा गुणांवर यांचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि वेटिंग लिस्ट जर म्हणसाल तर शेवटचं पद आहे गुंडा, या ठिकाणी ब्याण्णव नंबर मंदा गुंड यांचं वेटिंग लिस्टमध्ये नाव आलेलं आहे एकशे बारा क्रमांक. तर अशा तऱ्हेनं या ठिकाणी यांची मेरिट लिस्ट वेटिंग लिस्ट लागलेली आहे. बाकीच्या लिस्ट जसे या ठिकाणी जाहीर होतील मी तुमच्यासमोर आणणार आहे. त्यामुळे त्यांनी सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुम्हाला कधी बोलावणार, काय बोलावणार याचे अपडेट्स या चॅनलवर तुम्हाला भेटतील. सगळ्यांनी जॉईन करायचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. ठीक आहे, चालेल.